संविधान बदलाच्या आरोपातून काहीशी सुटका झालेला भाजप आता पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यसभेत केलेल्या एका वक्तव्यामुळे अडचणीत आलाय. अलीकडे आंबेडकर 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 असा नारा देण्याची फॅशन झाली आहे असं शहा म्हणाले. त्याला काँग्रेससह इंडिया आघाडी व आंबेडकरी संघटनांनी तीव्र विरोध केला असून शहा यांच्या विरोधात निदर्शनं सुरू केली आहे. लोकसभेच्या वेळी संविधान बदलाचा मुद्दा जसा अडचणीचा ठरला तसंच आता हे वक्तव्यही अडचणीचं ठरू शकतं याची जाणीव झाल्यानं शहा यांच्या समर्थनार्थ संपूर्ण भाजप मैदानात उतरलाय. विरोधक मात्र हाती आयतं कोलीत मिळालेली ही संधी सोडणार नाहीयेत. संसदेपासून ते शहरा शहराच्या रस्त्यांपर्यंत उतरून विरोधी पक्ष व संघटना भाजप विरोधात या मुद्द्याला हवा देऊन आंदोलनं करतायत. काय आहे यामागचं राजकारण जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्स मधून. नमस्कार, मी समीक्षा. लोकसभा निवडणुकीच्या वेळी भाजपच्या एका खासदारानं 400 खासदार आले तर संविधान बदलू अशी वल्गना करून आपल्याच पक्षाला अडचणीत आणलं होतं. त्यावेळच्या प्रचारात विरोधी इंडिया आघाडीनं हाच मुद्दा उचलून भाजप विरोधात जोरदार प्रचार केला. त्याला फेक नरेटिव्ह म्हणत त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी व संपूर्ण भाजपच्या टीमनं आम्ही कसे संविधानाचे रक्षक आहोत हे घसा कोरडा करून सांगण्याचा प्रयत्नही केला, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. परिणामी दलित आंबेडकरी विचारांची मतं भाजपपासून दुरावली व भाजप स्पष्ट बहुमतापासून मागे हटला. ही चूक भाजपनं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सुधारली व संविधानाच्या मुद्द्याला फारशी हवा दिली नाही. उलट आम्हीच मोदी सरकारनंच कसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान केला व काँग्रेसनं या महामानवाचा कसा अपमान केला हे सांगण्याचा भाजपकडून सातत्यानं प्रयत्न केला गेला. त्यामुळे लोकसभेत दुरावलेला दलित मतदार विधानसभेला पुन्हा भाजपसोबत आला व राज्यात मोठ्या बहुमतानं महायुतीचं सरकार स्थापन झालं. पण निवडणुका संपल्या तरी भाजपनं अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मुद्दा व संविधानाच्या रक्षणाचा प्रचार थांबवलेला नाहीये. दुसरीकडे काँग्रेस व इंडिया आघाडीनंही याच मुद्द्यावर भाजपवर टीकेचे बॉम्ब गोळे टाकणं सुरूच ठेवलंय. त्याला उत्तर देताना केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या एका वक्तव्यानं पुन्हा एकदा भाजप पक्ष अडचणीत आलेला आहे. राज्यसभेत विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना अमित शाह म्हणालेत, अलीकडे आंबेडकर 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 असा नारा देण्याची फॅशन झाली आहे. तुम्ही एवढे देवाचे नाव वारंवार घेतले असते तर तुम्हाला 7 जन्मांसाठी स्वर्ग मिळाला असता. आंबेडकरांचं नाव घेत आहात याचा आनंद आहे. तुम्ही आंबेडकरांचं नाव आणखी 100 वेळा घ्या, पण तुमच्या आंबेडकरांबद्दल काय भावना होत्या हे मला सांगायचं आहे. अमित शाह यांच्या याच वक्तव्यावर आक्षेप घेत विरोधी पक्षांनी व आंबेडकरी संघटना पक्षांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. गृहमंत्र्यांचं हे वक्तव्य म्हणजे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान आहे.
संपूर्ण दलित समाजाचा हा अपमान आहे, त्यामुळे शहा यांनी माफी मागावी अशी मागणी विरोधकांनी संसदेच्या दोन्ही सभागृहात केली आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्र विधानसभेतही त्याचे पडसाद उमटलेत. विधानसभेत काँग्रेसचे आमदार नितीन राऊत यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्याला भाजपचे मंत्री आशिष शेलार यांनी आक्षेप घेतला. विधान परिषदेतही विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याविषयी चर्चेची मागणी केली, पण राज्यसभेतील चर्चेवर विधिमंडळाच्या सभागृहात चर्चा करता येत नाही असं सांगून दोन्ही सभागृहांनी याविषयी चर्चेला परवानगी नाकारत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. पण विरोधी पक्षाच्या हाती हे आयतच कोलीत मिळाल्यानं त्यांनी आता अमित शाह यांच्या या वक्तव्याचं भांडवल करून जोरदार आंदोलनं सुरू केली आहेत. अमित शाह यांचं हे वक्तव्य भाजपच्या अंगलट येऊ शकतं हे लक्षात येताच मोदींसह भाजपची संपूर्ण फौज त्यांच्या वक्तव्याचं समर्थन करण्यास उतरली आहे. मोदींनी तर सलग 6 ट्विट करत काँग्रेसवर टीकास्त्र सोडलाय. काँग्रेस आणि त्यांच्या बुरसटलेल्या इकोसिस्टीमला खोटं बोलून स्वतःची कुकर्म लपवता येतील हा गैरसमज आहे. अनुसूचित जाती जमातींना अपमानित करण्याची वाईट खेळी काँग्रेस खेळत राहिला, या गोष्टी देशातील जनतेनं पाहिल्या आहेत अशी टीकाही पंतप्रधानांनी केली आहे. एरवी विरोधकांच्या टीकेला फारसं गांभीर्यानं न घेणाऱ्या अमित शाह यांनीही तातडीनं पत्रकार परिषद घेऊन आपल्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आल्याचा आरोप केलाय. शहा म्हणाले, माझ्या वक्तव्याची व्हिडिओ क्लिप एडिट करून ती व्हायरल करण्यात आली आहे व लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मुळात काँग्रेस हाच आरक्षण विरोधी, आंबेडकर विरोधी पक्ष आहे. काँग्रेसनं कधीच आंबेडकरांना भारतरत्न दिला नाही. काँग्रेसच्या सरकारमध्ये असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राजीनामा द्यावा लागला होता. गेली 10 वर्ष सत्ता नसल्यामुळे काँग्रेस असे आरोप करत आहे असं शहा यांनी म्हटलंय. अरविंद केजरीवाल, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंनीही शहा यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसनं तर शहा यांच्या विरोधात राज्यसभेत शिस्तभंगाची नोटीस दिली आहे. दुसरीकडे भाजपचा कसा आंबेडकर प्रेमी व संविधान रक्षक असल्याचं सिद्ध करण्याचा प्रयत्न त्यांच्या नेत्यांकडून सुरू झाला आहे. भाजपचे खासदार व प्रवक्ते संबित पात्रा, भाजपच्या समाज माध्यम विभागाचे प्रमुख अमित मालवीय व इतर नेत्यांनी आंबेडकरांच्या छायाचित्रासमोर अमित शहा नतमस्तक होत असल्याची छायाचित्र सोशल मीडियावर प्रसारित केली आहेत. एकूणच आंबेडकरांच्या मुद्द्यावरून आता भाजप चांगलाच अडचणीत आलेला आहे. त्याचे सध्या फारसे परिणाम होणार नसले तरी नव्या वर्षात होणाऱ्या दिल्लीसह काही राज्यातील विधानसभा निवडणुकीत त्याची किंमत भाजपला मोजावी लागू शकते. याची धास्ती मोदी व शहा यांना आतापासूनच लागली आहे.